महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
धानोरा येथील प्राथमिक शाळा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. गावाचे सरपंच राजकुमार एंगडे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आलं. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केलं. अतिशय नाविन्यपूर्ण हा कार्यक्रम करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेतील विद्यार्थिनींनी शिवभगत होती. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सरपंच राजकुमार एंगडे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर कदम, उपाध्यक्ष नवनाथ सोळंके, बालाजी मस्के, नामदेव मस्के, चेअरमन बाळू सोळंके, प्रसाद राऊत, पत्रकार नागराज एंगडे यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक Bande sir, Patil sir, Gaware sir, Mani sir, Kharbe sir, Jawale madam, Sumedh Mhaske यांनी मेहनत घेतली. सुहाणी एंगडे, तेजल म्हस्के, अक्षरा खराटे, स्पंदन खंदारे, संस्कृती हिरवे, प्रतीक म्हस्के, सृष्टी म्हस्के, ज्योती गव्हाणे इत्यादी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्या जीवनचरित्रावर भाषणं केली. प्रास्ताविक रितिका हिरवहीनं केलं तर कार्यक्रमाचे आभार सत्यम राऊत याने मानले. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोनिका बुटुळे हिनं करून कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमासाठी गावातील नागरिक आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.